तिसरा बिबट्या जेरबंद. महानगरपालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्राजवळ लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झालाय. पिंपळगाव खांब येथे अजून एक तिसरा बिबट्या जेरबंद झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. आठवडाभरात महालक्ष्मीनगर मळे परिसर पिंपळगाव खांब आणि भवानीनगर मळे परिसर पिंपळगाव खांब या ठिकाणी दोन बिबट्यांना जेरबंद करण्यात आले होते. वनविभागाने या तीन किलोमीटर परिसरात वनविभागाने पंधरा पिंजरे लावले असून तिसरा बिबट्या अडकला आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमाल्यातील चार वर्षाचा आयुष भगत याला बिबट्याने उचलून नेत ठार केले होते. छोटा चिमुकला आयुष गेल्याने संतप्त ग्रामस्थ, स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी वनविभागाच्या कार्यालयावर मोर्चा काढत तातडीने बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली होती. अजूनही अनेक बिबटे या भागात फिरत असल्याची भीती ग्रामस्थ व माजी नगरसेवक केशव पोरजे, जगदीश पवार यांनी व्यक्त केली होती. मंगळवारी सकाळी बिबट्या पिंजऱ्यात अडकलेला निदर्शनास आल्यानंतर ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. वनविभागाकडून पकडलेल्या बिबट्याला सुरक्षितरित्या म्हसरूळ येथे हलवण्यात आले.